नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपलं अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधला पाऊस गायब झाला आणि राजस्थानमध्ये भरपूर पाऊस पडत आहे सध्याला. चला मित्रांनो, बघूया सविस्तरपणे माहिती. तर आपण तर आपण या नकाशाद्वारे आपण अंदाज बघूया. तर साधारणपणे राजस्थानात भरपूर पाऊस पडत आहे, महाराष्ट्राकडं पावसाची शक्यता फार कमी आहे. चला मित्रांनो बघूया. तर साधारणपणे ब ही बंगालची खाडी आहे, हे अरबी समुद्र आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण कोकण कोकणात भरपूर पाऊस आहे सध्याला, पण कोकणात चांगलाच पाऊस पडत आहे सध्याला, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचे पश्चिमवर्ती भागात पाऊस फार कमी आहे यावर्षी. तर बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला पाऊस कमी दिसत आहे यावर्षी. तर साधारणपणे या ठिकाणी बंगालची खाडी कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि याच्या साधारणपणे मार्ग आहे ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि डायरेक्ट ते सरळ ते राजस्थानकडे चालले जात आहे. त्याच्यामुळे ओडिसामध्ये भरपूर पाऊस आहे, छत्तीसगड छत्तीसगड या राज्यातसुद्धा पाऊस आहे आणि मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातच्या वरती भागात मस्त पाऊस पडत आहे, अशा साली चांगला असा पाऊस पडत आहे. आणि मात्र <clears throat> मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या बऱ्याच भागातमध्ये पाऊस कमी आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मध्यवर्ती भागामध्ये कधी पाऊस पडतो? साधारणपणे की कमी दाब क्षेत्र आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर विकसित होतो आणि त्याच्या साधारणपणे मार्ग असतो आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि डायरेक्ट सरळ ते मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लगेवरती भागात प्रवेश करतो. त्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात रोज दुपारनंतर जोरदार असे पाऊस पडतो. तर मित्रांनो, ही परिस्थिती थोड्या म्हणू शकतो आपण सप् सप्टेंबर महिन्यात ह्या अशा प्रकारचा पाऊस पडतो तेव्हा महाराष्ट्रात भरपूर पाऊस होईल. सध्याला तर पावसाची शक्यता फार कमी आहे, येणाऱ्या दिवसातसुद्धा पाऊस कमीच राहणार. तर सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.